Nashik मधील सरदार चौक मित्रमंडळ यंदाचा गणेशोत्सवाचं 101वं वर्ष साजरं करत आहे. 1925 साली या मंडळाची स्थापना झाली. या मंडळाचे विश्वस्त आपल्यासोबत आहेत. महेश म्हंकाळे आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी उपस्थित आहेत. काय सांगाल, या मंडळाची स्थापना कधी झाली, कशा पद्धतीनं या मंडळाचे उपक्रम या राबवले जातात?
सरदार चौक मित्र मंडळाची स्थापना ही 1925 साली स्वातंत्र्य लढ्याच्या प्रेरणेतून इथले काही युवकांनी एकत्र येऊन याची स्थापना केली. त्याद्वारे सामाजिक प्रबोधन आणि स्वातंत्र्य चळवळीला चालना मिळावी या उद्देशाने आपल्या मंडळाची स्थापना त्या 1925 साली करण्यात आली होती आणि यंदाचं हे 101वं वर्ष आहे.
दरवर्षी काय वेगवेगळे उपक्रम आपल्या मंडळामार्फत राबवले जातात, काय वैशिष्ट्य म्हणावं लागेल आज 101वं वर्ष आपण यंदा साजरं करत आहात?
मागील वर्षीच आपण मंडळाचं शतक महोत्सवी वर्ष साजरं केलं. त्यात आम्ही वर्षभर वेगवेगळे उपक्रम राबवले, म्हणजे गणेशोत्सव, शिवजयंती, गणेश जयंती असे धार्मिक उत्सव तर आमचे सालाबादप्रमाणे असतातच. त्याचबरोबर आम्ही सामाजिक उपक्रमात पण नेहमी अग्रेसर असतो. त्यात रक्तदान शिबिर असेल, प्रथमोपचार केंद्र असेल, गोरगरिबांची मदत असेल, अनाथाश्रमात दिवाळीनिमित्त फळ वाटप असेल, असे विविध उपक्रम आपण साजरे करतो. आणि यंदाच्या 101व्या वर्षात आम्ही अजून नवीन नवीन उपक्रम यावर्षी घेऊन येत आहोत.
यावर्षी मंडळाचे 101 वर्ष आहे, काय नवीन देखावा यावेळेस गणेश भक्तांना बघायला मिळणार आहे?
नक्कीच. सरदार चौक मित्रमंडळ हे धार्मिक आणि पौराणिक देखाव्यांसाठी प्रसिद्ध आहे Nashik मध्ये. त्यानिमित्ताने यंदा आम्ही, तुम्ही बघत असाल की आम्ही वासुकी महादेव मंदिर याची प्रतिकृती बनवत आहोत. अतिशय मोठ्या प्रमाणात याचं आपण कार्य तिथे चालू आहे. जवळजवळ 60 बाय 40चा हा सभामंडप आहे आणि याच्यात पूर्णतः आपण मंदिराचे देखावा सादर करत आहोत.
Nashik मध्ये सर्वप्रथम उंच गणेश मूर्ती बसवण्याचा देखील जो मान आहे तो आपल्या गणेश मंडळाकडे जातो. यंदाही काही अशा उंच गणेश मूर्ती यावेळेस विराजमान केल्या जाणार?
Nashik मध्ये आत्ता जे चालू आहे उंच गणेश मूर्ती, त्याची परंपरा आणि प्रथा ही सरदार चौक मित्रमंडळाने 40-50 वर्षापूर्वीच केलेली आहे. देखाव्यांच्या स्वरूपात मोठमोठ्या गणेश मूर्ती आणि इतर मूर्ती सादर करण्याचं परंपरा देखावा ह्या सरदार चौक मित्रमंडळाने केले. या वर्षी आम्ही मिरवणुकीत, विसर्जन जी मिरवणूक आहे त्यात मोठ्या प्रमाणात भव्य मूर्ती असं देखावा सादर करणार आहोत पुण्याच्या धर्तीवर.
आपण बघितलं की सरदार चौक मित्र मंडळाच्या माध्यमातून दरवर्षी मोठ्या उत्साहामध्ये गणेश उत्सव साजरा केला जातो. यंदाचं हे 101वं वर्ष आहे, म्हणजे 100 वर्ष या मंडळानं पूर्ण केलेली आहे. वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेऊन दरवर्षी गणेश उत्सव या मंडळाच्या वतीनं साजरा केला जातो. विशेष म्हणजे मर्दानी खेळांचं प्रदर्शन देखील मंडळाच्या वतीनं केलं जातं. मर्दानी खेळाला प्रोत्साहन देण्याच्या दृष्टिकोनातून देखील मंडळ हे अग्रभागी असतं आणि Nashik मध्ये सर्वप्रथम उंच गणेश मूर्ती बसवण्याचा देखील मान जो आहे तो या गणेश मंडळाकडे आहे आणि अतिशय सुरेख आणि भव्य असे देखावे या मंडळाच्या वतीनं दरवर्षी साकारले जातात. कॅमेरामन भाऊसाहेब पवारसह मनीष कटारिया, my Mahanagar, Nashik.